नमस्कार, Fast and Best hawaman andaaz या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. सध्याचे ते पाहता सॅटेलाईट मॉडेल वरून आत्ताची स्थिती काय ते पाहून घेऊया. सर्वत्र महाराष्ट्रावर कोणतीही अशी पावसाची ठोस शक्यता नाही. हलकासा पाऊस छत्रपती संभाजीनगर, लोणार, अहमदनगर आणि इकडं बीडच्या आसपास, पुणेच्या आसपास हा पट्टा आहे. त्या पट्ट्यातच थोडासा हलका मध्यमसा पाऊस आता दाखवतोय. म्हणजे इतर बघायला गेलं तर आता सध्याची परिस्थिती अशी आहे, कुठे मुसळधार पाऊस आहे, कुठे हलका पाऊस आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे समजेल. चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. आज रात्रीतून पाहायला गेलं तर नाशिक, पालघर, मुंबई, पुणे या भागात हलका हलका मध्यम पाऊस आहे. अहमदनगर, बीडला पावसाची शक्यता नाही आहे. दापोली, सातारा, रत्नागिरी या साईडला हलका मध्यम पाऊस आहे. सांगली, विजापूर, कोल्हापूर किंवा अकलूज ह्या परिसरात पावसाची शक्यता कमीच आहे. कोल्हापूरच्या पश्चिम भागात पावसाची शक्यता वाटते. आणि इकडे रत्नागिरी, पणजी म्हणजे गोवा, सावंतवाडी, राजापूरमध्ये हलका ते मध्यम जोरदार पाऊस आहे. आणि इकडे गोकाक, हुबळी, बागलकोटला पावसाची शक्यता कमी आहे. एकंदरीत रात्रीचा प्रमाण पाहायला गेलं तर पावसाची शक्यता कमीच वाटते. नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबारला काही झाला तर हलकासा पाऊस होण्याची शक्यता आहे, नाहीतर नाही आहे. का तर जळगावच्या उत्तरेस थोडासा पावसाचा जोर आहे, नंदुरबारच्या उत्तरेस जोर आहे, ईशा नाशिकच्या उत्तरेस थोडा पावसाचा जोर दिसून येतोय. अकोला, अमरावती ह्या साईडला पावसाचा जोर नाहीच आहे. उत्तर भागातून थोडासा हलकासा पाऊस दिसतोय. रात्रीतून नागपूर, गोंदिया ह्या भागात सुद्धा थोडासा हलकासा पाऊस दिसत आहे. पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर सत्तावीस अठ्ठावीस सेल्सिअस तापमान संपूर्ण महाराष्ट्रात तेवीस चोवीस ते सत्तावीस अठ्ठावीस सेल्सिअस तापमान दाखवते. तापमानात आज आणि थोडीशी घसरण दाखवते. आणि खाली दक्षिण भागातून तेवीस चोवीस सेल्सिअस तापमान दाखवत आहे. आणि हे कर्नाटक भागातून सुद्धा तीच परिस्थिती आहे, बावीस तेवीस चोवीस सेल्सिअस. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्या नाशिक ते पश्चिम भाग, कोकणपट्टी मुसळधार पाऊस दिसतोय. जळगाव, अकोला, नांदेड, नागपूर, चंद्रपूरला हलकासा पाऊस झाला तर स्थानिक वातावरण बनून बनण्याची पण शक्यता उद्या वाटत आहे. रत्नागिरी ते गोव्यापर्यंत हा पट्टा जो आहे तिथे मुसळधार पावसाची शक्यता उद्या जाणवत आहे. सांगली, हुबळी, कोल्हापूरचा पश्चिम भाग आणि कोल सोलापूर, बळ्ळारी ह्याच्यात झालं तर पाऊस शक्यता, हलकीशी पावसाची शक्यता आहे. तरीसुद्धा बीड, लोणार, पुसाड, नांदेड, लातूर ह्या भागात <clears throat> पावसाची शक्यता हलक्या मध्यम वाटते. कल्याण, डोंबिवली, खोपोली, जुन्नर, खेड ह्या परिसरात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता वाटत आहे. एकंदरीत उद्या स्थानिक वातावरण बनण्याची म्हणजे शक्यता वाटायला का तर पावसाचा जोर थोडासा कमी आहे. बाकी ठिकाणी गोरेगाव, खोपोली, पुणे परिसर, पुणेचा पश्चिम भागातून मुसळधार पावसाची शक्यता आहे. समुद्रकिनारी कोकणपट्टीत मुसळधार पावसाची शक्यता कायम बनत आहे. हलका मध्यम ते मुसळधार पाऊस शक्यता आहे. गोरेगाव ते चिपळूण परिसर, साताराचा पश्चिम भाग म्हणजे घाट परिसर वगैरे त्या भागातून पावसाचा जोर चांगला आहे. इतरत्र पाहायला गेलं तर वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, पैठण, अहमदनगर, इकडे जुन्नर, नाशिकचा पूर्व भाग ही सर्व हलक्या पाऊस झाला तर उद्या हलका पाऊस होईल आणि एखाद दुसऱ्या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही, का तर स्थानिक वातावरण बनण्याची शक्यतासुद्धा दाट आहे उद्या. खेड, पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर, डहाणू, करमाळा, जामखेड ह्याही भागात स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे, हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. राजापूर, सावंतवाडी, कोल्हापूर परिसर हलका मध्यम पाऊस व्हायची शक्यता उद्या बनते. बेळगाव, निपाणी आणि कोल्हापूरचा पूर्व भाग या भागातून हलक्याच्या पावसाची शक्यता उद्या बनत आहे. चिपळूण, सातारा, रत्नागिरी ह्या परिसरात काही दोन दोन चार ठिकाणी मुसळधार पाऊस पडायची शक्यता वाटते आणि बाकीच्या कराड म्हणा, व वडूज, विटा ह्या भागातून पावसाची शक्यता वाटते. रेवण कर्नाटक भागात सुद्धा रेवणा, कारवार, शिरशी, दांडेली याच्या हलकासा किंवा काहीसा मध्यम पावसाची शक्यता आहे. तेवढी पावसाची ठोस शक्यता वाटत नाही. महाराष्ट्र म्हणजे कर्नाटक महाराष्ट्राच्या समुद्रकिनारपट्टीत पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. एकंदरीत पाहता पावसाची शक्यता महाराष्ट्रावर थोडीशी कमीच वाटते. दिवसाचं तापमान पाहायला गेलं तर दुपारचं तेहतीस तेहतीस चौतीस सेल्सिअस तापमान सरासरी असणार, एकतीस ते तेहतीस सेल्सिअस तापमान. बऱ्यापैकी तापमान दिवसाचं पण थोडंसं कमी दिसायला लागलं आहे. जे आहे ते लेवल आहे. तापमान वाढलं पाहिजे, पावसाची शक्यता वाढत जाते त्यावेळी. या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर पश्चिम भागातून समुद्रकिनारी पश्चिम भागातून मुसळधार पाऊस दाखवतोय. मध्य भागात पावसाची शक्यता नाहीच आहे, स्थानिक वातावरण आहे. हे मॉडेल सांगते की बाबा वाऱ्याचा वेग उद्याच्या भागात ताशी पंचावन्न ते पासष्ट सत्तरच्या आसपास काही वेळासाठी सुटण्याची शक्यता आहे.
अरबी समुद्रातून सुद्धा वाऱ्याची वेग आहे तो चांगला वाढलेला दिसून येतो आहे. आणि दुपारनंतर इकडे मुंबई, बेळगाव, सांगली, पुणे परिसर वगैरे आहे त्या भागातून वाटणार आहे व जो जोर पाऊ वादळी वारा सुटल्यासारखं थोडा वेळ सुटणार आहे. एकंदरीत पाहता समुद्राचं तापमानसुद्धा तीस सेल्सिअस आहे आणि जमिनीवरचं पण तीस सेल्सिअस आहे. पावसाची अशा परिस्थितीत पावसाची शक्यता थोडीशी लांबणीवर पडते, का तर जमिनीचं तापमान जमिनीवरचं तापमान थोडंसं वाढलं पाहिजे. असं वाढलं असलं जमीन आता ह्या भागाला जम बंगालच्या उपसागरामध्ये जमिनीचं तापमानापेक्षा एक दोन अंश सेल्सिअसने ते तापमान कमी आहे, सत्तावीस अठ्ठावीस सेल्सिअस आहे आणि ह्या भागातूनच पावसाची शक्यता बनणार आहे. धन्यवाद.